आमदार संजय शिरसाट प्रकरणात अंजली दमानिया यांची उडी. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा एक वादग्रस्त व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये ते बनियानवर बेडवर बसलेले दिसत असून बाजूलाच पैशांनी भरलेली बॅग असल्याचा दावा केला जात आहे. यावरून राजकीय वातावरण तापले असून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही या प्रकरणात उडी घेत थेट शिरसाटांना खुला आव्हान दिलं आहे. अंजली दमानिया यांनी एक्स, पूर्वीचं ट्विटर, यावरून शिरसाट यांचा व्हिडिओ शेअर करीत त्यांच्यावर सवालांचा भडीमार केला. मला संजय शिरसाटांची कमाल वाटते. बॅगमध्ये पैसे स्पष्ट दिसत असताना ते म्हणतात ती कपड्यांची बॅग आहे. अशी विधान करणं म्हणजे लोकांच्या डोळ्यांदेखत फसवणूक आहे.